GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्टील उतरवण्यासाठी मालवाहू ट्रक पाठीमागे घेत असताना ट्रकखाली सापडून 58 वर्षीय इस्माचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे इस्लापूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मालवाहू ट्रक क्रमांक TS 29 TA 8356 हा स्टील घेऊन इस्लापूर येथील बालाजी गंदेवार यांच्या बिल्डिंग मटेरियल दुकानात आला होता. स्टील उतरवण्यासाठी चालकाने ट्रक पाठीमागे घेत असताना इस्लापूर येथील रहिवासी नामदेव नरसिंग वदिलवाड, वय 58, यांच्या अंगावरून ट्रकचे मागील टायर गेल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघातानंतर तब्बल 15 ते 20 मिनिटे कोणतीही मदत न मिळाल्याने परिस्थिती आणखी गंभीर झाली. त्यानंतर ग्रामस्थांच्या मदतीने त्यांना इस्लापूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेनंतर ट्रक चालक शेख सलीम शेख अझीज, वय 33, रा. सारखणी, ता. किनवट हा घटनास्थळावरून फरार झाल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच इस्लापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मालवाहू ट्रक ताब्यात घेतला असून तो इस्लापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. दरम्यान मृत नामदेव वदिलवाड यांच्या नातेवाईकांनी ट्रक चालक व मालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाची इस्लापूर पोलीस ठाण्यात घटनेची करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कोमल कांगणे करत आहेत. नामदेव वदिलवाड यांच्यावर आज इस्लापूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.